आता याच्या संदर्भात बैठक होती ना, तुम्ही असणं गरजेचं होतं. आता SP रजेवर आहेत तर तुम्ही असायला हवं. ठीक आहे, सांगा काय प्रकार घडलं ते?
सर, 2 तारखेला रात्री 10:30च्या आसपास एक आपले हे काय म्हणतात त्याला सर, एक बाहेरचा, म्हणजे बाहेर देशाहून झालेलं, तो इंटर्नशिपला आपल्याकडे आला होता. तो फॉरेनमध्ये ग्रॅज्युएट करत होता. त्या मुलाला ड्युटी करत असताना तो बाहेर आला, पार्किंगकडे गाडीकडे जात होता. त्यावेळेस एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी जो आउटसोर्समधला आहे, तो अंडर इन्फ्लुएन्स, म्हणजे दारूच्या त्यांनी कोयता काढला आणि गळ्यात.
आणि कोयता कुठं आणला त्याने?
त्यांनी लपवून आणलं होतं.
तुम्ही ती मला स्क्रीन दाखवत होता, त्या चौकीमध्ये किती पोलीस कार्यरत असतात मला सांगा.
एक अधिकारी आणि सहा.
ऐका ना जरा, थांबा हो, येऊ द्या. चौकीचा मस्त फोटो वगैरे आहे ना तो. हा, किती तिकडे लिहिलं, एक पोलीस निरीक्षक आणि 6 पोलीस कॉन्स्टेबल आणि 24 तास चौकीमध्ये कार्यरत आहेत सद्यस्थितीमध्ये.
एक पोलीस निरीक्षक, 6 पोलीस कॉन्स्टेबल.
आता अशा तुमचे 6 पोलीस आणि एक पोलीस निरीक्षक हजर असताना सुद्धा असे प्रकार घडतात.
सर, ॲक्च्युली ते चौकी बाहेर आहे, पण आतमध्ये सिक्युरिटी जे आहेत त्याला आउटसोर्स केलं आहे मिस्कोला.
चौकी बाहेर आहे म्हणजे चौकीमध्ये बसण्यासाठी पोलीस आहेत का? हॉस्पिटल आतमध्ये आहे ना. पोलिसांना आपण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांवरचे वाढते हल्ले किंवा काही गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक अशा प्रकारे काही नुकसान हॉस्पिटलमध्ये करू शकतील. हल्ली पेशंटचे नातेवाईक सुद्धा काही जर दुःखद घटना घडली तर आक्रमक होतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण ते पोलीस ठेवले ना, ते बाहेर चौकीमध्ये बसण्यासाठी ठेवले नाही ना मॅडम त्यांना.
नाही करत, ते पेट्रोलिंग सतत करते सर, आतमध्ये पण येत.
हा, मग पेट्रोलिंग करतात, मग त्यावेळेस कोयते वगैरे आले कुठनं आणि आले कुठनं आले?
तर ते सर गेटवर जे गार्ड असतात ना ते मिस्कोचे राहतात.
हा बाहेरूनच घेऊन आला सर तो. आणि त्यांनी आपले सुरक्षा रक्षकांची नाही, पाठीमागे लपवून आणला होता सर.
नाही, कोयता काय खिशामध्ये घेऊन येत नाही कोण.
तर त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक जी आमची एजन्सी आहे त्यांची थोडीशी चूक दिसली.
हा व्हिडिओ बघितला का तुम्ही?
हो हो, CCTV आहे.
तुमचाच व्हिडिओ असणार आहे, CCTV तुमची.
हो सर.
हा बोला.
सर, ते गार्डवर जे गार्ड गेटवर राहतात ना, ते जे इंटरनल सुरक्षा एजन्सी आहे त्यांचे गार्ड राहतात आणि ते निशस्त्र राहतात. त्यांच्याकडून कोणाला काही भीती वाटतच नाही की यांच्याकडे काही शस्त्र वगैरे. तर हे आम्ही ऑडिट रिपोर्टमध्ये टाकले आहे की कमीत कमी जे इंटरनल गार्ड आहे त्यांच्याकडे शस्त्र द्या. आणि ह्या जे आतमधल्या एक्सटॉर्शनची थोडंफार पद्धत आहे, ते दारू पिणारे लोक एक्सटॉर्शन करतात आतमधल्या डॉक्टरला घेऊन किंवा हे गोष्टी समोर पण आणलं पाहिजे. मागे पण आम्ही सांगितले होते याचा ज्यात आम्ही तक्रार द्या, आम्ही तक्रार करतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो, त्यांना अटक करतो. मागे पण एकदा असा हल्ला झाला होता.
ही घटना पहिल्यांदा घडलेली नाही, वारंवार अशा घटना घडतात असं मला माहिती मिळाली.
नाही सर,
हो सर, मागच्या 6 महिन्यामध्ये
वारंवार अशा जर घटना घडत असेल तर काहीतरी आपल्याला याच्यावर ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे ना.
हो सर,
सर, मैंने ये बोला की स्ट्रिक्ट पोलीस बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन त्या आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांचं करून घेतली पाहिजे सर. म्हणजे त्यांच्या एकदम हिस्ट्री वगैरे बघितली पाहिजे. काही म्हणजे त्यांच्या काही गुन्हा दाखल जरी नसले तरी त्यांना ओव्हरऑल केले पाहिजे.
नाही बघा कसं आहे, प्रायव्हेट सुरक्षा रक्षक जरी असेल तरी शेवटी प्रायव्हेट सुरक्षा रक्षकांची काहीतरी जबाबदारी असते की बाहेर जाणाऱ्या व्यक्तीची तलाशी घेणं, येणाऱ्या व्यक्तीची तलाशी घेणं. ठीक आहे, दारू पिऊन कोणी येत असेल किंवा जात असेल तर त्याची लवकर म्हणजे शस्त्र त्यांच्या हातात आहे, शस्त्र आलं म्हणून काही त्यांनी त्या शस्त्राचा वापर करावा असं पण नाही आहे.
पण थोडंसं भीती वाटेल त्यांना.
हां, थोडीशी भीती वाटेल, बरोबर आहे, पोलिसांची भीती वाटायला पाहिजे, खाजगी सुरक्षा रक्षकांची भीती वाटून काही चालणार नाही.
म्हणजे
मला पोलिसांचीच दहशत असायला हवी की बाहेर 6 पोलीस आहेत, एक पोलीस निरीक्षक आहे, यांची दहशत असायला पाहिजे अशा प्रवृत्तीला, जे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे लोक आहेत. खाजगी सुरक्षा रक्षकांच्या हातात आपण वेपन देऊन त्याची दहशत निर्माण करून काही होणार नाही. आपल्याला आपलीच पोलिसांचीच दहशत तशी निर्माण करावी लागणार आहे. यासाठी मी त्यांचा, ठीक आहे, त्यांच्या खाजगी सुरक्षा रक्षक ते जबाबदारी घेतात की आमच्या लोकांनी चुका केल्या, पण जबाबदारी ही पोलिसांची आहे. त्यामुळे 6 महिन्यात जर हॉस्पिटल सारख्या ठिकाणी 2 घटना अशा घडत असतील तर आता तुम्ही कारवाई काय काय केली ते पण सांगा मला.
सर, त्या दिवशी लागलीच मी म्हणजे 5 ते 10 मिनिटामध्ये मीच पोहोचलो सर, कारण आमची क्वार्टर आणि हे जवळजवळच आहे. तिथे गेल्यानंतर तो आरोपी स्वतःच बाजूला फिरत होता आमच्या. त्याच्यामुळे लागलीच आम्ही PSI आपले हे त्यांना तिथे जे हेड आहेत त्यांना फोन केला की इथे मॅडम माझ्यासमोर तो त्याला टर्मिनेट केलं.
कुठले त्यांच्यावर FIR मध्ये कुठला कुठला गुन्हा दाखल
FIR 307
307
आहे?
मॅडमनी केलं.
दाखल आहे सर.
हां,
2 आरोपी अटक आहे. आज एक आरोपीचे फोन बघितलं, त्याचे लोकेशन आलं कल्याणला, पुणेला. तर आज एक टीम तिथे आहे त्यांना अटक करण्यासाठी. तो तर त्यावेळीच अटक झाले होते स्पॉटवरूनच.
आणि लगेच सुरक्षेचा ऑडिट करून घेतलं सर. त्याच्यामध्ये पण थोडंसं आपल्या एजन्सीची चूक सर.
नाही नाही बघा, एजन्सीची परत तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, एजन्सीची चूक आहे 100%, परंतु तुम्ही एजन्सीची चूक आहे, एजन्सीची चूक आहे असं म्हणून पोलिसांची जबाबदारी कमी करू नका.
सर,
मी तुम्हाला सांगतो, शेवटी जबाबदारी ही पोलिसांची आहे.
नाही बरोबर.
तुमची सुरक्षा रक्षकांची चूक तर आहेच, 100% आहे, कारण त्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांवर लक्ष ठेवणं, तुम्ही शस्त्रधारी येतो का, असे कोयतासारखं हत्यार मागे घेऊन येणं म्हणजे काही छोटी गोष्ट नाही आहे. आणि हॉस्पिटल सारख्या बाहेर ठिकाणी ठीक आहे, आपण समजू शकतो, दारूच्या अड्ड्यावर किंवा बाहेर किंवा नाक्यावर ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही किंवा पोलीस नाही आहे, पण 6 पोलीस एक पोलीस निरीक्षक असताना सुद्धा आणि एवढी सुरक्षा यंत्रणा आपली सक्षम असताना सुद्धा जर असे प्रकार घडत असतील, फार चुकीचं आहे ते.
त्याच्यानंतर सर पेट्रोलिंग लगेच म्हणजे पेट्रोलिंग पूर्वी पण होत होतं, पण 1 तासात 2 तासात आतमध्ये नाही येत होतं पोलीस. आता आतमध्ये आणं सुरू केलं. आणि काल पण तसंच एक लहान पोरं त्यांना धमकी देत होते कोणाला, ते इलेक्ट्रिशियन आहे, तुम्ही कोयता लावू का, तुम्ही झटका अटक केली, घेतले, पोलीस स्टेशनला घेऊन गेले त्यांना.
अशीच प्रकारची कडक कारवाई करा तुम्ही. जरा थोडीशी पोलिसांच्या माध्यमातून थोडीशी दहशत निर्माण करा. कोणी अशी गुन्हेगारी प्रवृत्ती या आवारामध्ये वावरत असेल किंवा काही करत असेल किंवा आतली लोक कोणी सपोर्ट करत असतील ती चौकशी करा. पोलिसांना सांगा, चौकशी करा की तो दारू पिऊन बाहेर नाही येतो किंवा त्याला कोणी आतमध्ये दारू पाजतो का, काय करतात, त्याला प्रोत्साहन कोणी देतो का, याची पण चौकशी करा. ते जर कोणी आतली लोक सपोर्ट करत असतील त्यांच्यावरही कारवाई करा. परंतु कारवाई ही स्ट्रॉंग झाली पाहिजे आणि असे प्रकार पुढे घडू नये याची जबाबदारी तुमची सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा तुमची सुरक्षा रक्षकांवर जबाबदारी झटकून चालणार नाही. ॲज अ डीन किंवा प्रमुख म्हणून तुमची जबाबदारी आहे. तुम्ही असे प्रकार घडू नये यासाठी तुमच्या पद्धतीने सुद्धा काही योजना राबवणं गरजेचं आहे.
आम्ही सगळ्या सिनियर्सची आता रात्री राऊंड लावतो सगळ्या डॉक्टर्स.
लावा ते जेवढं करता येईल. अशा घटना परत भविष्यामध्ये घडू नये. पालक मंत्रालय येऊन इकडे रात्री 11 वाजता बैठका घ्यायला लागतं म्हणजे हे दुर्दैव आहे ना. काही चुका तुम्ही लोक करतात, जिल्ह्याची बदनामी होते, वृत्तपत्रांमध्ये बातम्या येतात, टीव्ही वर बातम्या येतात, बरोबर नाही असे प्रकार जर घडत असतील यानंतर हे घडले नाही पाहिजे. मी सगळ्यांना वॉर्निंग देतो.
येस.
जेवढी प्रिकॉशन घेता येईल तेवढी प्रिकॉशन तुम्ही घ्या. तुमची पण जबाबदारी आहे, तुम्ही पण कडक कारवाई करा. पेट्रोलिंग वारंवार वारंवार करा आणि परत शोधा. माझं हे म्हणणं, बाहेरून कोणी येतं किंवा दारू पिऊन कोणी येतं, कोयता घेऊन येतं आणि असे प्रकार करण्यापेक्षा आतली लोक कोणी सपोर्ट करतात का, त्यांना समर्थन देतात का, तेही बघा, त्यांच्यावरही कारवाई करा, त्यांच्याकडे माहिती घ्या.
येस.
ठीक आहे, ओके. दुसरा काही विषय नाही.